नमस्कार शेतकरी बंधूंनो, Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपलं सर स्वागत आहे. आज मोसंबी पीक याविषयी आपण माहिती घेणार आहोत. मोसंबी पिकामध्ये तीन बहार असतात, एक हस्त बहार, एक मृग बहार आणि एक अंबिया बहर. या तिन्ही बहारापैकी एक बहार म्हणजे तो अंबिया बहर आहे. हा बहार म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीच्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि सर्वात म्हणजे हा गोड बहार असतो. आणि या गोड बहारामध्ये आपण याचं संगोपन कसं केलं पाहिजे, व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या मोसंबी आहे, म्हणजे कोणाकडे न्यू सेलर असेल, वेगवेगळ्या जांभुरी असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत. पण मी सर्वांना एक सांगू इच्छितो की खताचं व्यवस्थापन हा सगळ्यात मोठा या ठिकाणी बहारासाठी म्हटलं जातं. त्यानंतर तुम्ही तुमच्या झाडाचं निरोगी आरोग्य कसं ठेवता, निरोगी ठेवता कसं ठेवता. आता या ठिकाणी थोडक्यात मला काय सांगायचं की तुमच्या झाडामध्ये जे अनैविक म्हणजे फुटवे येत असतात त्याला तुम्ही छाटणी केली तर खूप चांगला फायदा होईल. त्याचबरोबर अशा टायमाला तानाच्या अगोदर अशा टायमाला आपल्याला काय करावं लागेल की 05234 5 ग्रॅम, त्याचबरोबर रसना म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य 1 ग्रॅम प्रति लिटर, त्याचबरोबर जे काही कीटक आळी वगैरे असेल त्या हिशोबानं तुम्हाला फवारणी करावं लागेल. कारण फवारणी का करण्याची की जोपर्यंत तुमचा हा जो काही हा जी आघाडी आहे ती आघाडी कुठेतरी स्टॉप झाली पाहिजे. ही आघाडी म्हणजे सगळं अन्न खाऊन घेण्याचं काम करते. तर याला एक तर तोडून तर टाका, नाही तर ही आपण जे काही तुम्हाला स्प्रे सांगतोय आपण त्या पद्धतीने तुम्ही 7 दिवसाच्या अंतराने 13-045 हे पण तुम्हाला 5 ग्रॅम घ्यायचे. परत 7 दिवसाने जो 05234 रसना आणि तुम्हाला इतर जे काही बुरशीनाशक आहेत ते तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता. अशा प्रकारे जे फुटवे आहेत ते निब्बर झाले की समजून घ्यायचं की हे कडकपणा आला की समजून घ्यायचं की आपल्या मोसंबीमध्ये जे काही आपण म्हणतो स्टोरेज झालेलं आहे ते स्टोरेज रेस्टिंग पिरियड जो आहे तो रेस्टिंग पिरियड. आता मला सर्वांना सांगू इच्छितो की याला आपण कशा पद्धतीनं समजून घ्यायचं की मोसंबी ही तानावर आलेली आहे. तर मोसंबी मोज शकतो. बघा या ठिकाणी या मोसंबीची काडी आहे ही काळोख झालेली आहे तपकिरी कलरची, तर आणि कडकपणा सुद्धा आलेला आहे. तर यावर समजून घ्यायचं की तानावर आहे. त्याचबरोबर जमीन हलकी असल्यामुळं याला जो पिरियड असतो तो पिरियड मध्यम असतो, 30 ते 45 दिवसामध्ये तानावर येते. आणि हलकी जमीन असेल तर त्या ठिकाणी 25 ते 40 दिवसामध्ये तानावर येते. जर काळी जमीन असेल तर 40 ते 70 दिवस तानावर येण्यासाठी लागतात. पण भारी जमिनीमध्ये आपल्याला समजत सुद्धा नाही की आपली तानावर आली की नाही. आता या ठिकाणी बघा खाली पानं वगैरे पडून घेतलेले आहेत बघा, 70, 30%, 40%, 45% या पद्धतीनं पानाची गळ होत असेल जमिनीनुसार तर आपण समजून घ्यायचं की आपली जी काही मोसंबी आहे, जो अंबिया बहर आहे तो तानावर आलेला आहे. आता सर्वात मोठा इश्यू काय की सर्वात मोठा इश्यू आहे असा आहे की जे काही तुमच्या जमिनीमध्ये तुमच्या बागेमध्ये वेल असेल किंवा अशी फळं असतील तानावर धरताना त्याला बुरशी वगैरे असते, असे फळं वगैरे असतील त्याची तुम्ही काढून घेतलं पाहिजे. आणि असे आघारे जर येत असेल तर तुम्ही त्याला शूट केलं पाहिजे किंवा अशा प्रकारे तुम्ही हे पाहू शकता. आणि ज्यावेळेस तुमची गुंड्या वगैरे सुरू होतात किंवा तुम्ही पहिलं पाणी दिलं त्यावेळेस तुम्हाला जे काही खबरदारी घ्यायची तुम्ही ते व्यवस्थितपणे घेतली पाहिजे. जर आता तानावर पहिला पाणी दिलं तानाच्या नंतर तर आपल्याला करायचं काय, सर्वप्रथम बोर्डो पेस्ट करून घेणं गरजेचं आहे. बोर्डो हा का करणं गरजेचं आहे की तुमच्या डायबॅक जे काही झाडाला झाड मरतात तुमचे किंवा खोडाला जे डिंक्या येत असतो किंवा खालची जी बुरशी आहे त्या बुरशीला कुठेतरी कंट्रोल करतो आपण बोर्डोपासून, किंवा खोडकिडा जो आहे तो कुठेतरी कंट्रोल होत असतो. तर अशा पद्धतीचा बोर्डो जो आहे ते तुम्ही 1 किलो 15 ते 20 लिटरमध्ये घेतलं पाहिजे. त्याबरोबर 500 मिली क्लोरो घेतलं पाहिजे, हमलासारखा क्लोरो घेतलं पाहिजे. आणि त्याबरोबर तुम्ही जसं तुमच्या का गेरू आहे किंवा चुना आहे ते जसं तुमचं बॅलन्स होईल त्या हिशोबाने तुम्ही ते मिक्स करून तुमच्या झाडाच्या या बुडाला तुम्ही बोर्डो पेस्ट केलं पाहिजे, जेणेकरून तुमच्या झाडामध्ये अनैतिक ज्या गोष्टी घडणार आहेत ते कुठेतरी स्टॉप होऊन जातील. आणि मला सर्वांना प्रश्न सांगायचा आहे की आपले खत व्यवस्थापन करीत असताना, ताण दिल्यानंतर खत व्यवस्थापन करीत असताना आपल्याला 750 ग्राम आपल्याला 10-26-26 घ्यायचं आहे किंवा इतर जे खतं आहे तुम्ही 600 300 300 असा रेशो तुम्हाला ठेवायचा आहे दोन पद्धतीमध्ये. तर आपल्याला 10-26-26 जे आहे 750 ग्रॅम, त्याचबरोबर तुमच्या झाडाच्या वयानुसार तुम्ही वाढवू शकता. आपण एक जनरली तुम्हाला सांगून देतो मी, 750 ग्रॅम एका झाडाला. ह्युमिक जो आहे H ultimate तो 30 ग्रॅम, बोराकॉल म्हणजेच आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य जो आहे तो ग्रॅन्युलमध्ये तो आपल्याला वसुंधरा नावाने 150 ते 200 ग्रॅम तुम्ही एका झाडाला गेलं पाहिजे, या हिशोबाने घेतलं पाहिजे. के फास्ट म्हणजे फेरस अमोनियम सल्फेट म्हणजे जो फिकट पानं आहेत, जे तुमचे पिवळं पण आहेत असतो, त्यासाठी तुम्हाला 100 ते 150 ग्रॅम तुम्हाला फेरस अमोनियम म्हणजे अंकुर फास्ट घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला नीम पावडर जो आहे तो 50 ग्रॅम घ्यायचा आहे तुम्हाला. आणि त्यानंतर जे काही तुमच्याकडे शेणखत आहे ते तुम्हाला उपलब्धतेनुसार 5 किलोपासून तर 25 किलोपर्यंत एका झाडाला 40 किलोपर्यंत भेटलं पाहिजे. या उद्देशाने जशी उपलब्ध असेल त्या वाळलेला शेणखत, त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा तुम्ही थोडंसं टाकू शकता. ट्रायकोडर्मा जसं 1-2 टन असेल तर तुम्ही 2 ते 3 किलो तुम्ही ट्रायकोडर्मा मिक्स करून त्यामध्ये तुम्ही वाळू घालून त्यानंतर तुम्ही खतामध्ये मिक्स करून तुम्ही देऊ शकता. तर या खबरदारी ज्या आहेत ते तुम्ही तुमच्या मोसमी पिकामध्ये घेणं फार गरजेचे आहे. त्याचबरोबर आता जो अंबिया बहर आहे ते तुम्ही समजून घेतलं पाहिजे की अंबिया बहर काय असतो आणि आपल्याला ज्या काही अनैतिक जे काही फुटे फुटे आहेत ते तुम्ही छाटणी केली पाहिजे. जे फळं मागच्या वेळेस तुम्ही आलेले आहेत मग बहारचे किंवा जे काही फळं राहिले असतील तुमच्याकडे ते फळं तुम्ही काढून घेतले पाहिजे, फेकून दिले पाहिजे. प्लॉटमध्ये न फेकता ते बाहेर फेकलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की आपल्या प्लॉटमध्ये येणारे जे काही किडी आहे, जे येणारे जे काही पतंग आहे ते कुठेतरी स्टॉप होऊन जातील. आणि ही खबरदारी म्हणून आपण आपल्या पिकाची म्हणजेच आपल्या बहाराची काळजी घेतली पाहिजे. माझा संपर्क आहे 9822756791, यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.